नमस्कार, Sakshi'sRecipes Marathi आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट अशी होणारी Kurdaichi Bhaji किंवा त्यालाच आपण कुरडईची चटणी देखील म्हणतो. ही अशी रेसिपी आहे जी पटकन होते व चवीला देखील खूप छान लागते. चला तर मग बनवण्यास सुरुवात करूया. इथे मी चार ते पाच Kurdai घेतली आहे. तुम्ही कुरडईचा भुगा असेल तर तो देखील घेऊ शकता किंवा Kurdai तोडून घेऊ शकता. इथे मी अख्खीच Kurdai भिजवत आहे. कुरडईला एका भांड्यात घातले आहे व त्यामध्ये Kurdai पूर्णपणे भिजतील असे पाणी घालून घेत आहे. इथे मी पाणी टाकले आहे. आता कुरडईला आपल्याला त्यामध्ये व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहे. कुरडईला आपल्याला साधारणतः अर्धा ते एक तास भिजवून घ्यायचे आहे. भाजी बनविण्यासाठी इथे मी घेतले आहे दोन लहान बारीक चिरलेले कांदे, कोथिंबीर व लसूणच्या चार ते पाच पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत. इथे आपली Kurdai व्यवस्थित भिजली गेली आहे. तिचे मी तुकडे करून घेतले आहे. तुम्ही भिजवताना देखील तुकडे करून घेऊ शकता, पण मी इथे नंतर केले आहेत. आता आपण भिजलेली Kurdai पाण्यातून काढून घेऊयात. इथे मी Kurdai पाण्यातून काढून घेतली आहे. Kurdai तुम्ही बघू शकता पूर्णपणे भिजली गेली आहे. आता इथे मी भाजीसाठी एक कढईमध्ये दोन चमचे तेल घातले आहे. तेल गरम झाले आहे. आता त्यात मी घालत आहे हिंग. हिंग गरम झाले आहे. आता त्यात मी घालत आहे अर्धा चमचा जिरे. जिरे व्यवस्थित तडतडले गेले आहेत. आता त्यात मी घालत आहे बारीक चिरलेला लसूण. लसूण देखील व्यवस्थित तळला गेला आहे. आता त्यात मी घालत आहे कांदा. कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यात मी घालत आहे चवीपुरते मीठ. पुन्हा एकदा कांद्याला इथे मी मिक्स करून घेतले आहे. आता आपल्याला कांद्याला फिकट सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. कांदा आपला व्यवस्थित तळला गेला आहे. आता यात मी घातले आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट व अर्धा चमचा गरम मसाला. अर्ध्यापेक्षा देखील कमी आहे गरम मसाला. आता इथे मसाल्यांना देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मसाले देखील व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मसाल्यांना आपल्याला एक मिनिट व्यवस्थित शिजू द्यायचे आहे. आता यात मी भिजवलेली Kurdai घातली आहे. आता मसाले व कुरडईला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी Kurdai व मसाल्यांना व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता यात मी वरतून घालत आहे कोथिंबीर. कोथिंबीर देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
कोथिंबीर देखील व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण कुरडईच्या भाजीवर झाकण ठेवून भाजीला तीन ते चार मिनिट व्यवस्थित बारीक गॅसवर शिजवून घेणार आहोत. चार मिनिट झाले आहे. आता मी झाकण काढून घेत आहे. पुन्हा एकदा कुरडईच्या चटणीला व्यवस्थित इथे मी मिक्स करून घेतले आहे आणि इथे तयार आहे आपली Kurdaichi Bhaji, कुरडईची चटणी. किती छान दिसत आहे आणि चवीला देखील तशीच खूप छान लागते. तुम्ही देखील रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.